नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर हे काय आहे असे तुम्हाला वाटेल, तर हे आहे आप्पे. तर हे आप्पे नुसते तांदळाचे रव्याचे नाही, तर हे आप्पे आहेत मिश्र डाळींचे आप्पे. खूप छान असे पौष्टिक, प्रोटीनयुक्त, फायबरयुक्त असे मुलांना पौष्टिक असा नाश्ता आहे. वरून कुरकुरीत, आतून मऊ लुसलुशीत आणि असे जाळीदार असे मस्त आपले आप्पे झालेले आहेत. खूप सोपी रेसिपी आहे. हे आप्पे आपण आपण जे आपली डोशासोबत चटणी खातो ना त्यासोबत खाऊ शकतो, टोमॅटो सॉस सोबत देखील खाऊ शकतो. खूप चविष्ट असे लागतात आणि नुसते देखील खूप असे लहान मुलं असतात ना त्यांना तिखट देखील चालत नाही, ते तर नुसते खाऊ शकतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाणारे हे मिश्र डाळींचे पौष्टिक असे आप्पे आज आपण बनवणार आहोत. तर असे भन्नाट असा नाश्ता आहे. हे आप्पे आपण छोट्याशा भुकेसाठी देखील बनवू शकतो. लहान मुलांना तर खूपच आवडतात, मागून मागून खातात आणि तुम्हाला नेहमी दररोज बनवायला लावतील असे आप्पे आहेत हे. बघू शकता वरून असे कुरकुरीत झालेले आहे, आतून असे मऊ लुसलुशीत मस्त झालेले आहे बघा, आणि भरपूर अशी जाळी पडलेली आहे बघा. खूप छान लागतात. तर चला सुरुवात करूया आपण आप्पे बनवायला. आता बघू शकता ही छोटी वाटी दिसते ना, उडदाची डाळ आहे त्यामध्ये, त्याच वाटीने मी प्रमाण घेतलेलं आहे. तर बघा एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे ना, तर त्याच वाटीने तुरीची डाळ घेतलेली आहे. आणि जी इकडे अर्धा डबा दिसतोय ना तो एकच वाटी आहे, पण तो डब्बा मोठा आहे, मुगाची डाळ आहे ती. आता आपण काय करूया, ही उडदाची डाळ आहे ना ती एका सेपरेट डब्यात घेऊया आणि तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि तांदूळ एक क एक वाटी घ्यायची आहे. ज्या डब्याने आपण उडदाची डाळ घेतली ना त्याच डब्याने घ्यायचं आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, ज्या वाटीने आपण उडदाची डाळ घेतली ना त्याच वाटीचं मेजरमेंट ठेवायचं आहे मोजण्यासाठी. एक वाटी उडदाच्या डाळीसाठी एक वाटी तांदूळ, एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी हरभऱ्याची डाळ. आता आणि मी इथे तुरीची डाळ देखील घेतली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये आपली मसूरची डाळ देखील घालू शकता. आणि मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे बघा एक डब्बा. म्हणजे अशा आपल्या पाच प्रकारचे इन्ग्रेडियंट झालेले आहे यामध्ये. एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी तांदूळ, एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी तुरीची डाळ, एक वाटी हरभऱ्याची डाळ असे पाच झालेले आहे. आता त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. ही माझी घरची हरभऱ्याची डाळ आहे ना, त्यामुळे त्याचे टरफलं दिसतात बघा. आणि इकडे उडदाची डाळ सेपरेट भिजवलेली आहे मी. स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि पाणी काढून द्यायचं आहे ते पातेल्यांमधलं, परत स्वच्छ पाणी टाकायचं आहे आणि
आणि झाकण ठेवून पाच तासासाठी भिजवण्यासाठी ठेवले आहेत. आता आपण हे पाणी काढून द्यायचं आहे. आपल्या डाळी देखील छान भिजलेल्या आहेत, बघू शकता इथे तांदूळसुद्धा भिजलेले आहेत, पाच तास झाले आहे ना.
तर हे पाणी सगळं टाकून द्यायचं आहे आणि त्यातून आपल्या ज्या डाळी आहे ना त्या निथळून घ्यायच्या आहे. पाणी अजिबात ठेवायचं नाही त्यामध्ये. आणि यामध्ये आपण जी उडदाची डाळ भिजलेली ती मिक्स करून देणार आहोत. जसं की आपण इडलीच्या पिठासाठी उडदाची डाळ सेपरेट दळतो आणि तांदूळ सेपरेट दळतो ना, तसं नाही केलं तरी चालेल किंवा तुम्ही सेपरेट दळलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि इथे मिक्स केल्यामुळे ना सगळ्या डाळी तर एकजीव होऊन जातात सगळ्या आणि फर्मेंट होण्यासाठी चांगली मदत होते. आता हे सगळ्या डाळी आपण मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत, मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि एकदम बारीकसर असं वाटण करून घ्यायचं आहे, थोडंसंच पाणी टाकायचं आहे. बघू शकता आपलं असं वाटण करून घेतलेलं आहे डाळींचं आपण. आणि हे रात्रभरासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊया झाकण ठेवून. आणि जर थंड वातावरण असेल तर ते लवकर फर्मेंट होत नाही ना, त्यासाठी मी एक टिप्स, खास टिप्स तुम्हाला सांगणार आहे की ज्यामुळे आपलं पीठ आहे ना सगळं एकदम छान फर्मेंट होतं. आता सगळं मिक्सरमध्ये फिरवलेलं पीठ आहे ते चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेतलेलं आहे आणि ते फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, सर्वप्रथम गॅस चालू करून त्यावर तवा ठेवायचा आहे. तवा चांगला गरम करायचा आहे आणि त्यावर कॉटनचं कापड ठेवायचं आहे. बघू शकता आता इथे मी तव्यावर कॉटनचं कापड ठेवलेलं आहे आणि खाली असं कॉ कॉटनचं कापड ठेवलेलं आहे की त्यामुळे आपलं पीठ सकाळपर्यंत लवकर फर्मेंट होईल आणि रात्रभरासाठी झाकण ठेवून फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे. आणि आता सकाळ झालेली आहे, बघू शकता आपलं पीठ देखील चांगलं असं फुलून आलेलं आहे बघा, म्हणजे दुप्पट पीठ झालेले आहे. वरती तुम्ही बघू शकता कसं असं फुगलेलं आहे. आणि आता थोडं पीठ घट्ट वाटतंय ना, तर तुम्हाला वाटलं तर यामध्ये आपण पाणी टाकू शकतो. थोडंसं पाणी टाकणार आहे मी यामध्ये, म्हणजे थोडंसं आपल्याला आप्पे टाकण्यासाठी सोपं जाईल. बॅटर असं थोडंसं सैल करायचं आहे आणि मिक्स करायचं आहे पाणी त्यामध्ये. बघू शकता आता आपलं बॅटर थोडंसं सैल झालेलं आहे, म्हणजे आपल्याला आप्पे पात्रामध्ये टाकण्यासाठी सोपं जाईल. आणि यामध्ये चवीनुसार आपण टाकूया मीठ. येथे मी अडीच चमचे मीठ टाकलेलं आहे आणि पळीच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. मीठ सगळीकडे आपल्या बॅटरला मिक्स होईल असं मिक्स करून घ्यायचं आहे पळीने. आता आपण आप्पे करायला सुरुवात करूया. तर गॅस चालू केलेला आहे मी बघा येथे आणि आप्पे पात्र गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये आप्पे पात्रामध्ये टाकूया थोडंसं तेल. तेलाऐवजी तुम्ही येथे तुपाचा वापर देखील करू शकता.
सगळ्या आप्याच्या भांड्यांमध्ये थोडं थोडं तेल ओतायचं आहे. तेलापेक्षा तूप जर टाकलं ना खूप हेल्दी असा नाश्ता होतो आणि जास्त तेलही लागत नाही. आता यामध्ये आपण टाकणार आहोत थोडं थोडं बॅटर टाकणार आहोत, अलगदपणे टाकायचं आहे. थोडंसं बॅटर आहे ना, आपले आप्पे आप्पे पात्राचं भांडं आहे ना खोलगटपणा, त्यापेक्षा थोडंसं कमी टाकायचं आहे, कारण की आपले आप्पे आहे ना त्यामध्ये फुगतात आणि डबल होतात ना, मग ती आप्पे आप्पेच्या आप्पे पात्राच्या भांड्याच्या बाहेर जाऊ शकतात. त्यामुळे थोडं थोडं टाकायचं आहे. सुरुवातीला कडेकडे टाकून द्यायचं घ्यायचं आहे आणि सेंटरला आहे ना आप्पे पात्र जास्त गरम असतं ना, त्यामुळे नंतर टाकलं तरी चालेल. त्यामुळे आपले आप्पे मधले आप्पे ना करपत नाही, काही नाही. कडेकडेने टाकून घ्यायचं आहे. दहा ते बारा मिनटासाठी आपले आप्पे वाफून घेऊया. आता हे आप्पे आपले वाफून झालेले आहे, एका साईडने चांगले खरपूस असे भाजलेले आहेत. तर आता आपण उघडून बघूया. तर बघू शकता कसे असे खरपूस असे भाजलेले आहेत आणि अलगद चमच्याच्या साहाय्याने असे पलटी करून द्यायचे आहे. अजिबातही जळालेले नाही, बघू शकता असे खरपूस असे भाजलेले आहेत. सर्व आप्पे असे चमच्याच्या साहाय्याने उलट करून द्यायचे आहे दुसऱ्या बाजूने भाजण्यासाठी. उलटून दिले की मग थोडा वेळ आपल्याला ते आप्पे वाफून घ्यायचे आहे परत. बघू शकता आता आपले.
आता परत झाकण ठेवून आपले आप्पे सात ते आठ मिनिटासाठी वाफून घेतलेले आहेत. बघू शकता दोन्ही बाजूने असे मस्त असे भाजलेले आहेत, खरपूस असे भाजलेले आहेत आणि मध्ये असे जाळी देखील खूप छान पडलेली आहे. आणि आप्पे करताना काय करायचं आहे, गॅस मीडियम टू लोच ठेवायचा आहे. सुरुवातीला आपण आप्पे पात्र तापून घेतो ना, त्यानंतर आप्पे आप्प्याचं बॅटर टाकण्याच्या अगोदर गॅस मीडियम टू लो ठेवायचा आहे, मग आप्पे करायचे आहे. दुसरी बॅच देखील आपण अशाच पद्धतीने करणार आहोत. बघू शकता दुसरी बॅच देखील आपली झालेली आहे. दोन्ही बाजूनी खरपूस अशी भाजलेले आहे आणि हे आप्पे आपण एका ताटात काढून घेऊया. आता आपण आप्पेसोबत खाण्यासाठी चटणी तयार करूया. यासाठी घेतलेले दीड वाटी खोबरं घेतलेलं आहे, मूठभर शेंगदाणे घेतलेले आहे, नऊ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर, एक कांडी लसूण सोलून घेतलेला आहे, मध्ये मीठ घेतलेलं आहे आणि इथे साखर घेतलेली आहे चव चवीनुसार आणि एक वाटी दही घेणार आहोत. आता आपण जो मसाला काढला होता ना तो थोडासा बारीक करून घ्यायचा आहे आणि एक वाटी दही टाकायचं आहे आणि असं बारीक करून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि आपण याला आता फोडणी देऊन घेऊया, तडका देऊन घेऊया. इथे तडकापळी गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये दीड वरगळ तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे ना आपलं, तर त्यामध्ये टाकूया एक चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकायचं आहे एक चमचा जिरे.
जिरे छान फुलू द्यायचे आहे आणि त्यामध्ये टाकायचा आहे भरपूर सारा असा कढीपत्ता. कढीपत्त्याला देखील कडक फोडणी द्यायची आहे. आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि हे आपला तडका आहे ना तो आपल्या चटणीवर टाकून द्यायचा आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने एकजीव करायचा आहे. तुम्ही यामध्ये शेंगदाण्याऐवजी ना आपलं चिवड्याचं डाळवं जे असतं ना, हरभऱ्याची डाळवं डाळ्या त्या देखील टाकू शकता. आता बघू शकता ही आता ही चटणी आपण आप्प्यासोबत सर्व करूया. खूप छान अशी टेस्टी लागते. या चटणीऐवजी आपण सांबर, टोमॅटो सॉस आणि डाळव्याची चटणी यासोबत खाऊ शकतो किंवा यासोबत आपण सांबार देखील खाऊ शकतो, इडली डोशाची चटणी खाऊ शकतो. आता बघू शकता आपले आप्पे कसे खरपूस असे वर कुरकुरीत झालेले आहेत, भाजलेले आहेत आणि आतून अगदी मऊसूद आहे आणि एकदम जाळीदार आहेत. आता मी तुम्हाला फोडून दाखवलेलं आहे एक आप्पा, बघू शकता. आणि या चटणीसोबत खूप छान असं लागतंय. जाळीदार आप्पे झालेले आहेत. असे पौष्टिक आप्पे आपल्या घरी मुलांना बनवून खाऊ घाला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच तुम्हाला कोणकोणत्या व्हिडिओज, रेसिपीज बघायला आवडेल आपल्या चॅनलवर ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच छान छान कमेंट करत राहा. तोपर्यंत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि आपल्या रेसिपीच्या व्हिडिओ नेहमी बघतच राहा आणि छान छान कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.